वीण दोघातलीही तुटेना या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळालं की आता समर मीटिंगमध्ये असतो, तेवढ्यात त्याला मल्लिका काकूचा फोन येतो. मल्लिका काकू त्याला त्याच्या जुन्या जखमेवर मीठ चोळत असते आणि त्याला वाईट वाटू नये यासाठी म्हणत असते की अर्पिताचा सख्खा मामा हा अंशुमन आहे, त्याच्यामुळं तुला उशीर झाला म्हणून अंशुमन उष्टावणासाठी बसला, तर तुला वाईट वाटून काहीही घेऊ नकोस. त्यानंतर समर म्हणतो की होय काकू, मला अजिबात वाईट वाटलेलं नाही आहे. अर्पिता आणि अंशुमन खुश असतील तर मी सुद्धा खुश आहे. इकडे आता रोहन आराध्याला भेटायला गेलेला असतो. आराध्या आता रोहनच्या मागे लागलेली आहे की तो त्याच्या पिंट्या दादाला भेटायला का आलेला नाही. इकडे रोहन स्वानंदीताईला सांगत असतो की तुझं लग्न झाल्याशिवाय मी अजिबात लग्न करू शकत नाही. स्वानंदी म्हणते की माझ्या लग्नासाठी तू थांबायची काहीही गरज नाही. माझ्यासाठी काही मुलांची लाईन लागली आहे का घरासमोर? माझं लग्न होणं कसं शक्य आहे? तेव्हा बाबा म्हणतात की स्वानंदी, तुझं लग्न पाहणं हे माझं एक स्वप्न आहे, त्याच्यामुळं माझ्यासाठी तर तुला लग्नाला तयार व्हावंच लागेल. आणि मग दोघांनी एक मुलगा काढलेला असतो, त्याला भेटायला जायला स्वानंदीला तयार केलेलं असतं. स्वानंदी बाबांसाठी या मुलाला भेटायला जायला तयार होते. इकडं आजी समरला विनंती करते की त्याने सुद्धा लग्नाला तयार व्हावं आणि एका मुलीला भेटायला जायचं आहे. त्यानंतर आजी रडण्याचं नाटक करते आणि म्हणून लगेचच समर त्या मुलीला भेटायला जायला तयार होतो. काय आता समर ज्या मुलीला भेटेल ती मुलगी स्वानंदी आणि स्वानंदी ज्या मुलाला भेटेल तो समर आहे का, हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे. इकडं अंशुमन आणि मल्लिका ठरवतायत की अजिबात समरचं लग्न कधीही होऊ द्यायचं नाही, कारण की समर हा सोन्याचं अंड देणारी कोंबडी आहे, त्याच्यामुळे त्याने अजिबात लग्न न करता आपलीच आयुष्यभर सेवा केली पाहिजे. हे अंशुमन आणि मल्लिकाचं घाणेरडं टार्गेट पूर्ण होईल का समरचं लग्न होईल हे पाहणं खूप.